नमस्कार. माझा एक काव्यसंग्रह आहे, कागद सोबतीला आला. त्यामधली एक कविता आहे विसरभोळा, ती आज आपल्यासमोर सादर करतो आहे. आज विसरलो उद्या आणतो असे म्हणत असतो. आज विसरलो उद्या आणतो असे म्हणत असतो. सांगितल्यावर मी ती वस्तू कधीच आणत नसतो. एकदा गेलो गावाला मी पत्ताच विसरून गेलो. एकदा गेलो गावाला मी पत्ताच विसरून गेलो. घरच सापडलं नाही मित्राचं, तसाच परत आलो. बाजारात जातो भाजी आणायला मी पण कधी कधी. बाजारात जातो भाजी आणायला मी पण कधी कधी. सांगितल्यापेक्षा घेऊन येतो भाजी मी ती अर्धी. साखर आणायला जातो आणि तेल घेऊन येतो. साखर आणायला जातो आणि तेल घेऊन येतो. घेतला होता साबण आपण ते तिथेच विसरून जातो. जिथे बसलो तिथे विसरलो मी माझा मोबाईल. जिथे बसलो तिथे विसरलो मी माझा मोबाईल. एकदा बसमध्ये विसरून आलो ऑफिसमधली फाईल. एकदा शोधत होतो माझा चष्मा सर्व घरभर. एकदा शोधत होतो माझा चष्मा सर्व घरभर. नंतर कळालं ते तर तो तर होता माझ्याच डोक्यावर. कधी लावतो पेन खिशाला व तोही शोधत बसतो. कधी लावतो पेन खिशाला व तोही शोधत बसतो. कळालं मला ते की मग मी स्वतःशीच हसतो. माझ्या विसरण्याचं सर्वांनाच फलित मिळालं आहे. माझ्या विसरण्याचं सर्वांनाच फलित मिळालं आहे, पण तो आता स्वभाव झाला आहे हे त्यांना देखील कळालं आहे. विसरण्यामुळे आता मोबाईलवर अलार्म लावून घेतो. विसरण्यामुळे आता मोबाईलवर अलार्म लावून घेतो, पण कशासाठी लावला अलार्म हेही विसरून जातो. धन्यवाद.